आपल्या जवळील म्हणजे आपल्या मालकीच्या या 7 वस्तू कधीच कोणाला देऊ नका. यामुळे आपल्या घरात पैशाच्या अडचणी निर्माण होऊ शकतात. घरामध्ये पैसा टिकणार नाही, पैसा बरकत येणार नाही आणि आपल्या घरामध्ये अचानक धनहानी होऊ शकते. म्हणून या 7 वस्तू कधीच कोणाला देऊ नका. त्या वस्तू कोणत्या आहेत याविषयीची माहिती पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, अशा काही वस्तू असतात त्या वस्तूशी आपलं भाग्य जोडलेलं असतं. काही वस्तू आपल्या स्वतःच्या मालकीच्या असतात, त्या इतर कोणालाही देणे शुभ मानले जात नाही. मग ती आपली चांगली मैत्रीण असू दे, आपला मित्र असू दे, नातेवाईक असू दे किंवा शेजारी असू दे, या वस्तू कधीच कोणाला द्यायच्या नसतात. कारण या वस्तू आपण दुसऱ्याला दिल्याने आपलं भाग्य त्यांना दिल्यासारखं होतं आणि त्याचा परिणाम म्हणून आपलं नशीब आपणास साथ देणार नाही. आपल्या घरात अडचणी, कष्ट आपणास सोसावे लागू शकतात. या गोष्टीची माहिती नसल्यामुळे आपल्याकडून नकळत काही चुका होतात आणि आपणास वाटते की मी खूप मेहनत करतो पण मला लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. तुमच्या घरात पैसे टिकत नसतील, पैसे बरकत येत नसतील, पैसे कुठे जात आहेत हे लक्षात येत नसेल तर आपण काही चुका केलेल्या असतात. तर त्या चुकाची सजा आपणास अशा प्रकारे भोगावी लागू शकते. तर मंडळी, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली वस्तू स्त्रियांशी संबंधित आहे. स्त्रियांनी आपल्या पायातील जोडवे, गळ्यातील मंगळसूत्र, आपल्या कुंकाच्या करंड्यातील कुंकू, आपल्या हातातील बांगड्या, कपाळाला लावायची टिकली आणि लग्नातील साडी कधीच कोणाला द्यायची नसते. ती व्यक्ती कितीही जवळची असू दे, पण या वस्तू कधीच कोणाला देऊ नका, कारण याचा परिणाम आपल्या संसारावर, आपल्या सुखी जीवनावर पडू शकतो आणि याचे भोग आपल्याला व आपल्या पतीला भोगावे लागू शकते. या कारणामुळे पती पत्नीमध्ये वाद होऊ शकतात, पती पत्नीमध्ये प्रेम कमी होऊ शकते आणि संसारातील बऱ्याच गोष्टी विस्कळीत होऊन जातात. ज्या घरात पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतात त्या घरात माता लक्ष्मी टिकत नाही, कारण ज्या घरात वादविवाद होत आहेत त्या घरात त्यांचं मन लागत नाही, म्हणून त्या कायमच्या घरातून निघून जातात. तर मंडळी, या वस्तू कधीच कोणाला देऊ नका, कारण या वस्तू तुमच्या सौभाग्याचं लेणं आहे. या वस्तूवर फक्त आणि फक्त तुमचाच अधिकार आहे, म्हणून या वस्तू कधीच कोणाला शेअर करू नका.
2. आपल्या घरामध्ये लहान गोंडस बाळ असतं तर त्या बाळाची कपडेसुद्धा कधीच कोणाला द्यायचे नसतात. आपण खूप चांगल्या भावनेने आपल्या बाळाचे कपडे इतर कोणाला देऊन टाकतो, कारण आपल्या बाळाला ते कपडे येत नसतात. म्हणून या कपड्याचा इतर कोणत्याही लेकराला उपयोग व्हावा म्हणून आपण शुद्ध मनाने आपल्या मुलांची कपडे कोणालाही दान देऊन टाकतो. पण हे अत्यंत चुकीचे आहे, कारण शास्त्रानुसार आपलं बाळ 10-11 वर्षाचं होईपर्यंत त्याचे कपडे कधीच कोणाला द्यायचे नसतात. आपल्या मनामध्ये गरिबाविषयी चांगली भावना आहे, या कपड्याचा उपयोग योग्य ठिकाणी व्हावा असं आपणास वाटू शकतं. आपण गरिबांना हे कपडे देऊन देतो, पण याचा विपरीत परिणाम आपल्या मुलावर होऊ शकतो. जर आपल्याला कपडे द्यायचे असतील तर आपण नवीन कपडे विकत घेऊन द्यावे, पण आपल्या मुलाचे जुने कपडे देऊ नका. कारण आपण आपल्या मुलाची कपडे इतर कोणाला देतो तर त्याचा परिणाम थेट आपल्या मुलाच्या भाग्यावर पडत असतो, त्याच्या नशिबावर पडत असतो. काही वेळा आपण लक्ष करून बघा, आपलं मूल अचानक किरकिरी करू लागतं, त्याची अचानक तब्येत बिघडू शकते. तर याचे मोठे कारण त्याचे आपण दिलेले कपडे असू शकतं. 10-11 वर्षाच्या मुलाचे कपडे आपण जर दान देत असाल तर ते कपडे सुद्धा आपण स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात बुडवून ते कपडे दान दिलं पाहिजे. यामुळे नकारात्मक शक्तीचा प्रभाव आपल्यावर होत नाही आणि दान दिल्याचं पुण्यसुद्धा आपणास प्राप्त होतं. तर मंडळी, आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात, त्या वस्तूवर माता लक्ष्मीचा प्रभाव असतो. या वस्तू कदाचित आपणास माहीत सुद्धा असतील. त्यामधील पहिली वस्तू म्हणजे झाडू. आपल्या घरातील झाडू कधीच कोणाला देऊ नका. जर कोणी आपल्याला झाडू थोड्या वेळासाठी मागत असेल तर आपला झाडू कधीच कोणाला चुकूनही देऊ नका. ज्यावेळी आपल्या घरातून झाडू बाहेर जातो तेव्हा त्यांच्यासोबत आपली लक्ष्मी सुद्धा निघून जाते. परिणामी आपणास अडचणीचा सामना करावा लागू शकतो. म्हणून आपल्या घरातील झाडू कधीच कोणाला देऊ नका. दुसरी वस्तू आहे पोळीपाट आणि बेलन. या वस्तूवर सुद्धा माता लक्ष्मीचा प्रभाव असतो. म्हणून थोड्या वेळासाठी किंवा कोणाला आपल्याकडे डबल झाला आहे म्हणून चुकूनही देऊन टाकू नका. यामुळे आपल्या घरातील आर्थिक स्थितीवर याचा पूर्ण प्रभाव पडू शकतो. म्हणून लक्षात ठेवा, पोळीपाट आणि बेलन कधीच कोणाला द्यायचे नसतात. त्याचबरोबर पोळीपाट आपल्या घरामध्ये कधीच उलटे ठेवू नका. यामुळे सुद्धा घरामध्ये आर्थिक अडचणी येऊ शकते. तर मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधीच कोणाला दही देऊ नका. यामुळे याचा परिणाम आपल्या सुख समृद्धीवर, आपल्या संपत्तीवर, आपल्या घरातील बरकतीवर पडत असतो. याचा खूप जणांनी अनुभव सुद्धा घेतलेला आहे. यासाठी कधीच कोणाला साखर आणि दही शुक्रवारच्या दिवशी देऊ नका. दहीवर शुक्र ग्रहाचा प्रभाव आहे. शुक्र ग्रह सुख संपत्तीचे, समृद्धीचे दाता आहेत. यामुळे दही कोणालाही शुक्रवारी दिल्यामुळे आपल्या घरात बरकत येत नाही. शुक्रवारी दही कोणाला देऊ नये हे योग्य आहे, पण संध्याकाळच्या वेळीसुद्धा कोणालाही दही आणि साखर म्हणजे पांढऱ्या रंगाच्या वस्तू कधीच कोणाला द्यायच्या नसतात. यामुळे याचा परिणाम आपल्या समृद्धीवर पडत असतो. मंगळवारी कधीच कोणाला पैसे देऊ नका. तर मंगळवारी दिलेले पैसे शास्त्रानुसार कधीही वापस येत नाहीत. आले तरी ते सत्कार्याला म्हणजे चांगल्या कामाला लागत नाहीत. म्हणून कोणाशीही मंगळवारी पैशाचा व्यवहार करू नका. त्याचबरोबर सूर्यास्ताच्या वेळी कधीच कोणाला हळद देऊ नका. हिंदू धर्मशास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. अनेकांना माहीत आहे हळदीवर गुरुग्रहाचा प्रभाव आहे. याशिवाय हळद लक्ष्मीचे सुद्धा प्रतीक मानले जाते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह बलवान असतो त्या व्यक्तीच्या नशिबात अपार धनसंपत्ती येत असते. म्हणून अशा व्यक्तीने संध्याकाळी हळदीचे दान करणे चुकीचे आहे. दुसऱ्याला संध्याकाळी दिलेल्या हळदीमुळे गुरुग्रह आपल्या कुंडलीतील कितीही बलवान असेल तर तो कमजोर होतो. आपल्या घरात पैशाच्या अडचणी निर्माण होऊ शकतात, पैशाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. यामुळे संध्याकाळी चुकूनही कोणाला हळद देऊ नका. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी आपल्या जवळील मौल्यवान वस्तू जसे सोने, चांदी, पैसे अशा वस्तू ज्यावर लक्ष्मीचा प्रभाव आहे अशा वस्तू कधीच कोणाला संध्याकाळच्या वेळी द्यायच्या नसतात. या वस्तूवर माता लक्ष्मीचा प्रभाव असतो. संध्याकाळी आपण घरामध्ये आपल्या मुख्य दरवाजातून माता लक्ष्मी आपल्या घरात येते. संध्याकाळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. अशा वेळी जर आपण या वस्तू कोणाला देत असाल तर माता लक्ष्मी आपल्यावर रागावते आणि आपल्या घरातून त्या कायमच्या निघून जातात. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी कधीच कोणाला कांदा लसूण देऊ नका. यामुळे सुद्धा आपल्यावर विपरीत परिणाम पडू शकतो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका जय माता लक्ष्मी. यामुळे आपल्या घरात लक्ष्मीची कधीही कमतरता भासणार नाही. धन्यवाद.